ते आज तरी परत घेतली ऑफर.
सारखं उदाहरण दिलं गोकुळचं आपला हे भारी असतं मक्खन.
गोकुळ का मक्खन.
हा.
तसं नाना पटोले काय करतायत?
नाही, विरोधक काम म्हणून त्यांचं काम आहे सातत्यानं अशा प्रकारे वक्तव्य करणं, कारण ती फार संख्या कमी आहे ना त्यांची, 46-50च्या आत त्यांची संख्या असल्यामुळं त्यांनाही वाटतं बा सत्य द्यावं, त्यासाठी काही काहीतरी आपले ऑफर द्यायचे, प्रयोग करायचे, पण ते होणं शक्य नाही.
शक्ती.
आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मी अशी भूमिका घेतलेली आहे, शेतकऱ्यांच्या मनावर आहे आता काय करायचं. आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत. शेतकऱ्यांनी ठरवलं आपण जमीन द्यायची तर त्यांनी ते जमीन द्यावी, त्यांचा जर विरोध असेल तर आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत.
नाही, पण
मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आम्ही शक्तीपीठ हा रस्ता करणार आहोत व आम्ही लादणार नाही,
म्हणजे रद्द पण होऊ शकतो.
असं त्यांनी म्हणाले ना. आम्ही शक्तीपीठ करणार आहे पण आम्ही शेतकऱ्यावर लादणार नाही.
संमती.
हा, शेतकरी संमती घेऊन.
पण असा पुढाकार घेणं आता गरजेचं आहे.
नाही, गरजेचं आहे ना, याच्यामुळे पैसे वाचतील आणि आपली सूर्य हा काय आपला सगळ्यांचाच आहे, त्यामुळे त्यापासून आपण जर प्रकल्प उभा केले, आता हे आमचे हे 33 कोटी 3 वर्षातच नील होणार आहे, इतकी मोठी आता शक्ती त्यामध्ये आहे आणि तो शेवटी फायदा आम्ही दूध उत्पादकांना देणार आहोत. मी सांगितले की ते मला नागपूरला भेटले होते निवडणुका झाल्याबरोबर, ते म्हणाले ते की खरोखरच माझं मन लागत नाही, अशा भावना त्यांनी व्यक्त केलेल्या होत्या.
आपलं आता चालू आहे का म्हणजे आता?
आता मला ते काय माहिती, तुम्ही त्याला विचारा. तर ते जी गोष्ट बोलली होती ते मी सगळ्यांना सांगितली की ते त्यांना इतर वाटत असेल की बाबा आता 5 वर्षात आता त्याच पक्षाचे आमदार आहेत किंवा आमदार लोक टिकवणं सत्ता नसताना फार मोठी गोष्ट आहे.
नानाभाऊंनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना.
नाही, गरजेचं आहे ना, याच्यामुळे पैसे वाचतील आणि आपली सूर्य हा काय आपला सगळ्यांचाच आहे, त्यामुळे त्यापासून आपण जर प्रकल्प उभा केले, आता हे आमचे हे 33 कोटी 3 वर्षातच नील होणार आहे, इतकी मोठी आता शक्ती त्यामध्ये आहे आणि तो शेवटी फायदा आम्ही दूध उत्पादकांना देणार आहोत.
नाना पटोलेंनी
आपले मित्र जयंत पाटील तुम्हाला काहीतरी खाजगीत बोलले होते काय आता?
मी सांगितले की ते मला नागपूरला भेटले होते निवडणुका झाल्याबरोबर, ते म्हणाले ते की खरोखरच माझं मन लागत नाही, अशा भावना त्यांनी व्यक्त केलेल्या होत्या.
चालू आहे का म्हणजे आता?
आता मला ते काय माहिती, तुम्ही त्याला विचारा. तर ते जी गोष्ट बोलली होती ते मी सगळ्यांना सांगितली की ते त्यांना इतर वाटत असेल की बाबा आता 5 वर्षात आता त्याच पक्षाचे आमदार आहेत किंवा आमदार लोक टिकवणं सत्ता नसताना फार मोठी गोष्ट आहे.
नानाभाऊंनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना.
यावर नाराजी व्यक्त केली आज इंदापूरमध्ये त्यांनी निलेश राणेंना.
नाही, आज आपला हा गोकुळचा प्रकल्प आहे, झटका हलाल याबद्दल मी मत माझं कोल्हापूरमध्ये व्यक्त केलेलं होतं.
आपले माझे सहकारी आहेत मंत्री नितेश राणे यांच्याशी मी स्वतः चर्चा करेन असं सांगितलेलं होतं. आज जो गोकुळनं या देशामध्ये आपला पहिला प्रकल्प आहे की आपण लिंबेवाडी करमाळा तालुक्यामध्ये आपण हा प्रकल्प उभा करतोय आणि सर्वजवळ 33 कोटीची आपण गुंतवणूक केलेली आहे आणि वर्षाला आपण 6 कोटीची बचत करून देशातील पहिला प्रकल्प आपण उभा केलेला आहे आणि त्याचं आज लोकार्पण करण्यासाठी विशेषतः मी आज उपस्थित आहे.
राजकीय प्रश्न साहेब, आज आपण भाषणामध्ये म्हणाला की सूर्य आपल्याला खजिना सापडला, काय सांगताल?
नाही, आता सूर्य खजिना सापडले अशा अर्थानं मी म्हणालो की यापूर्वी त्या सूर्यापासून सोलरची वीज करण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु टेक्नॉलॉजी निघालेली नव्हती. आता असे पॅनेल निघालेले आहेत सोलर पॅनेल की 25, 30-30 वर्ष या पॅनेलची आता वयोमर्यादा आहे आणि इनबिल्ट बॅटऱ्या निघाल्या, इन्व्हर्टरद्वारे आता वीज तयार व्हायला लागलेली आहे. त्यामुळे आपण बघितलं असाल की फार मोठे प्रकल्प आता सोलरवर तयार व्हायला लागलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सूर्यघर योजना जाहीर केलेली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी फार मोठा यामध्ये पुढाकार घेतलेला आहे आणि आपल्या सरकारी जमिनीवर फार मोठे प्रकल्प उभारून शेतकऱ्यांना दिवसा वीज कशी देता येईल तो देण्याचा प्रयत्न या माध्यमातून झालेला आहे. मला वाटतं काही वर्षामध्ये यामध्ये फार मोठा फरक पडणार आहे. आणि आता परवाच विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलं की दरवर्षी आम्ही MERCला वीज कशी वाढणार याचं टॅरिफ देत होतो. आता पहिलं वर्ष आहे की महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळानं वितरण कंपनीनं वीज कशी 5 वर्षात कमी होणार आहे हे आम्ही त्यांना टॅरिफ देतो आहे. मला वाटतं एक फार मोठी गोष्ट आहे आणि मला वाटतं या निमित्ताने आपल्या देशामध्ये आणि विशेषतः आपल्या राज्यामध्ये फार मोठा उपयोग या विजेच्या बाबतीत या सूर्याचा होईल. त्यानंतर आता विजेवरच्या गाड्या निघालेल्या आहेत. आपल्याला तेलाचे साठे विशेषतः डिझेल आणि पेट्रोल हे आयात करावं लागत होतं. आता जर विजेच्या वापरावरच गाड्या निघणार असतील, त्यामध्ये जर आता बॅटऱ्या चांगल्या निघाल्या, जशी सोलरमध्ये टेक्नॉलॉजी आली तशी जर झाली आणि एकदा चार्जिंग केलं की हजार हजार किलोमीटर गाड्या जर पळायला लागल्या तर मला वाटतं यामध्ये सुद्धा आता डिझेल आणि पेट्रोल लागणार नाही. आणि मला वाटतं याचा सगळ्याचा जनक हा सूर्य आहे.